नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल परवाला आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये शेळीपालन, मेंढीपालन, कुक्कुटपालन आणि वराहपालन यासारख्या योजनांसाठी मित्रांनो 5 लाख ते 50 लाखांपर्यंत शासनाचं अनुदान आहे आणि हे अनुदान मिळवण्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे की कोणत्या प्रोसेसने या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि तुमच्याकडे सध्या अवेलेबल डॉक्युमेंट्स कोणते आहेत आणि कोणते या ठिकाणी मिळवणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जी काही डॉक्युमेंट्सचं सविस्तर माहिती आहे ही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेलच, परंतु याच्या पहिले तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ या ठिकाणी पहिले पाहून घेणे, कारण कोणत्या प्रकारची स्कीम आहे आणि तुम्हाला कोणत्या स्कीममध्ये बसता हे सर्व या ठिकाणी लक्षात येईल. मित्रांनो, चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी बघा आपल्यासमोर डॉक्युमेंट्सची अशा प्रकारे लिस्ट आहे. ही लिस्ट या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा या ठिकाणी मी याची सविस्तर माहिती सांगणार आहे, ही माहितीसुद्धा या ठिकाणी तुम्ही लिहून घेऊ शकता. मित्रांनो, यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले लागणार आहे DPR म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट. त्यानंतर लागते ते म्हणजे सातबारा आणि ज्या ही व्यक्तीचा अर्ज भरायचा आहे त्यांच्या नावची सातबारा असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रोजेक्ट आहेत या ठिकाणी 5, 10 लाख, 20 लाख, 40 लाख, 50 लाख, तुम्हाला जे कोणतीही स्कीम उचलायची असेल तर हा जो चार्ट आहे हा चार्ट या ठिकाणी याचा पहिले अभ्यास करून घेणं महत्त्वाचं आहे आणि हा अभ्यास केल्यानंतर तुमच्याकडे सातबारा किती अवेलेबल आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याकडे साधा या ठिकाणी फोटो या ठिकाणी असणं तर महत्त्वाचंच आहे, परंतु तुम्ही ज्याही ठिकाणावर या ठिकाणी शेड बनवणार आहात तिथला नोट कॅम्प फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे बघा प्ले स्टोअरमधून तुम्ही अशा प्रकारचं ॲप या ठिकाणी नोट कॅप ॲप डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये फोटो घेऊन या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरत असताना अपलोड करावायचा आहे. त्यामुळे हा फोटो हार्ड कॉपी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा बँक स्टेटमेंट महत्त्वाचा आहे आणि तीही स्वहिस्साची रक्कम असलेली. मित्रांनो, या ठिकाणी बघा तुम्ही जर 10 लाखाची स्कीम उचलताय तर तुमच्याकडे 1 लाख तुमच्या बँक खात्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे. 20 लाखाची उचलताय तर 2 लाखाची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय तर 10% रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे आणि हे स्टेटमेंट या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. पाठीमागच्या 6 महिन्यांसहित तुमचं पूर्ण स्टेटमेंट या ठिकाणी आलेलं असो, कारण का बँकमध्ये गेल्यानंतर तुमचा टर्नओव्हर काय आहे, किती प्रमाणामध्ये तुम्ही लोन फेडू शकता आणि तुमचं सिबिल किती आहे या बेसवर या ठिकाणी तुम्हाला जे काही त्यातील बँकेतील मॅनेजर असतील ते बँक मॅनेजर या ठिकाणी तुम्हाला सगळं काही स्टेटमेंट या ठिकाणी देऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पॅन कार्ड तर प्रत्येकाजवळच असतं, जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पॅन कार्ड अप्लाय करून या ठिकाणी पॅन कार्ड डाउनलोड देखील करू शकता. तुम्ही येण्याची वाट देखील पाहण्याची आवश्यकता नाही आहे. मित्रांनो, त्यानंतर बघा बँकेचा चेकबुक असणं तुमच्यापाशी महत्त्वाचा आहे. त्यातला एक चेक, जे काही ज्याच्यावर कॅन्सल चेक असेल तो कॅन्सल चेक या ठिकाणी आपल्याजवळ असणं महत्त्वाचं आहे. चेकबुक जर तुमच्याकडे नसेल तर या ठिकाणी कोणत्याही बँकमध्ये तुम्ही चेकबुकसाठी अप्लाय करू शकता. अप्लाय केल्यानंतर 10 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला चेकबुक येईल आणि त्यावर तुम्ही जे काही बँक मॅनेजर आहेत त्यांच्याकडून कॅन्सल चेक या ठिकाणी घेऊ शकता, जे की तुम्हाला रक्कम हवी आहे, जी काय 8 लाखाची असेल, 4 लाखाची असेल, अशा पद्धतीने तुम्ही कॅन्सल चेक या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याकडे आधार कार्ड तर असेलच, या ठिकाणी आधार कार्डची या ठिकाणी स्पष्टीकरणाची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी तुमच्याकडे साधा जो काही छोटा फोटो आहे हा फोटो पासपोर्ट साईज असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर अपलोड करू शकता, नसेल तर याची काही आवश्यकता नाही, हे ऑरमध्ये आहे. जरी मित्रांनो तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल तर कोणत्याही कास्टमध्ये या ठिकाणी आपल्याला उपयोगी येत असते. भविष्यात शासनाच्या कोणत्याही स्कीमसाठी कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे. यानंतर मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे ट्रेनिंग सर्टिफिकेट. बऱ्याच आपल्या शेतकरी म्हणजे पशुपालक बांधवांकडे या ठिकाणी ट्रेनिंग सर्टिफिकेट नसतं. याचे जे काही बघा वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या जिल्ह्यावर तालुका स्तरावर या ठिकाणी जे काही प्रोजेक्ट आहेत ते या ठिकाणी राबवले जातात की पशुपालकांना या ठिकाणी सर्टिफिकेट मुद्दामहून देण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारचे जे काही इव्हेंट्स आहेत इव्हेंट्स राबवले जातात आणि त्या थ्रू तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग सर्टिफिकेट मिळत असते. या ठिकाणी ट्रेनिंग सर्टिफिकेट मिळवण्यासाठी या ठिकाणी जे काही कार्यक्रम अवेलेबल असतात ते तुम्ही अटेंड करणं महत्त्वाचं आहे. 4-5 दिवसाची ट्रेनिंग या ठिकाणी अटेंड करायची आणि ट्रेनिंग सर्टिफिकेट मिळवायचं आहे. आणि जर तुमच्याकडे नसेल आणि काही प्रॉब्लेम आला असेल तर जवळीलच पशुसंवर्धन अधिकारी असतील त्यांच्याशी संपर्क साधून तुम्हाला ट्रेनिंग सर्टिफिकेट या ठिकाणी कसं मिळवायचं आणि कोणत्या प्रकारची कार्यवाही करणे गरजेचं आहे हे त्यांच्या थ्रू तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन या ठिकाणी मिळू शकते. मित्रांनो या ठिकाणी बघा, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही जो काही व्यवसाय करणार आहात, जे मेंढीपालन असेल, शेळीपालन असेल, तुमच्याकडे आहे का पहिले, यापूर्वी तुम्ही याचं प्रशिक्षण काय घेतलं आहे का, जे काही अनुभव आहे या अनुभवाचं सर्टिफिकेटसुद्धा तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे. आणि हे अनुभव सर्टिफिकेट तुम्हाला कुठे मिळेल तर या ठिकाणी जवळच तुमच्या पशुसंवर्धन अधिकारी असतील त्यांच्याशी निगडीत या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीला तुम्ही या ठिकाणी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कसे काढायचे याची माहिती घेऊ शकता आणि त्यांच्याकडून तुम्ही एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळवू शकता. त्यानंतर येते ते म्हणजे बँक गॅरंटी लेटर. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा या 12 डॉक्युमेंट्सपैकी आपल्याला आहे बँक गॅरंटी लेटर. या ठिकाणी फॉर्म भरणं सगळ्यात सोपी गोष्ट आहे. अदर डॉक्युमेंट्ससुद्धा गोळा करणे एकदम सोपी गोष्ट आहे, परंतु या ठिकाणी बँक गॅरंटी लेटर महत्त्वाचं आहे. यामध्ये तुमचं बघा सिबिल तपासलं जातं आणि त्या सिबिलवर तुम्हाला 10 लाख असेल किंवा 20 लाख असेल, कोणता प्रोजेक्ट घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्यांच्या थ्रू किती लोन घ्यायचं आहे या सर्वांचा सविस्तर या ठिकाणी रिपोर्ट बँक मॅनेजरला देणं महत्त्वाचं आहे. ते तुमचं जे काही सिबिल स्कोर तपासतील आणि ते जे काय 8 लाख तुम्हाला 4 लाख लोन पाहिजे असेल त्यांच्यावरती चर्चा करून तुम्हाला या ठिकाणी जे काही कॅन्सल चेक आहे ते सुद्धा देतील आणि बँक गॅरंटी लेटर हे सुद्धा या ठिकाणी देऊ शकतात. मित्रांनो, हे सर्व एका ठिकाणी तुम्हाला एका फाईलमध्ये जमा करायचं आहे आणि जेव्हा केव्हा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे वर्षामध्ये केव्हाही तुम्ही हा फॉर्म या ठिकाणी पूर्ण डॉक्युमेंट्स जमा झाल्यानंतर भरू शकता. त्यानंतर तुम्हाला एक काम करायचं आहे की या पुढील व्हिडिओ, माझा नेक्स्ट व्हिडिओ मोबाईलवरती तुम्ही जो काही हा फॉर्म आहे कशा पद्धतीने भरायचा हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर तुमच्याकडून काही चूक होत असेल तर सरळ सरळ तुम्ही एखाद्या CSC सेंटरवर किंवा एखाद्या जाणत्या व्यक्तीकडून या ठिकाणी फॉर्म भरून घेऊ शकता. आणि ही सर्व काही कागदपत्रे आहेत ते PDF file फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरत असताना अपलोड करायचे आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता. यामध्ये जर तुम्हाला कोणत्या समस्या वाटत असतील तर मला तुम्ही यामध्ये कॉमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. मी नक्कीच या तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटलं आणि काय नाही हे मला तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा आणि माझ्या चॅनलला नवे असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.